मी वहिनींसाठी काम आणले. 9 महिने त्या बाळाला पोटात वाढवायचं आणि त्या बदल्यात पैसे घ्यायचे. मी गाडी काढतो. थांब की, थांब की लेका.
नमस्कार मित्रांनो, शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारीला रिलीज झालेला विनोदी आणि हास्य अभिनयाने समाजमध्ये पदार्पण करणारा चित्रपट डिलीवरी बॉय. तर मित्रांनो, इथे डिलीवरी बॉय म्हणजे कुणी घेणारा किंवा देणारा नसून या चित्रपटची कथा सरोगसीसारखा सामाजिक विषयावर वेगळ्या रंगात सादर करण्यात आली आहे. लेखक राम खाटमोडे आणि विनोद वनवे यांनी लिहिलेली कथा एका हास्य अभिनयाने मांडण्यात आली आहे. दिग्दर्शक मोहसिन खान यांनी तो वेगळ्या पद्धतीने अर्थात विनोदाच्या अंगाने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र सरोगसी म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. तर सोप्या शब्दात सरोगसी म्हणजे दुसऱ्या महिलेचे गर्भाशय भाड्याने घेऊन तिच्या मदतीनं अपत्य जन्माला घालणे. या चित्रपटाची कथा आहे रिअल इस्टेट एजंट म्हणून काम करणाऱ्या दिगंबर कानतोडे आणि त्याच्या मित्र चोचा तसेच डॉक्टर अमृता देशमुख यांची. डॉक्टर अमृता देशमुखला फर्टिलिटी सेंटर सुरू करायचे असते, तिचे ते स्वप्न असते. त्याकरिता ती गावामध्ये येते आणि ती रिअल इस्टेट एजंट दिग्याभाऊ व त्याच्या मित्र चोचा यांना भेटते. दिग्याभाऊ आणि चोचा तिला काही जागा दाखवतात. त्यातील एक जागा ती निश्चित करते आणि तिथे हे सेंटर सुरू करते. परंतु सरोगसीसोबत गावातील मंडळींना फारशी काही माहिती नसते. तर दिग्यभाऊ आणि चोचा डॉक्टर अमृता देशमुख बरोबर कमिशनच्या तत्वावर बोलणी करून गावातील महिलांना सरोगसीसाठी तयार करण्याचे काम करतात. गावोगावी जाऊन सरोगसीसाठी स्त्रिया शोधणे, तिथून मार खाऊन पळ काढणे, सरोगसीची पद्धत समजावून सांगणे आणि गरजू स्त्रिया मिळणे आणि यातच त्यांना कशा प्रकारे अडथळे येतात, गावातील महिलांचे मन वळवताना त्यांची कशी फजिती उडते, त्याचे चित्रण विनोदी ढंगामध्ये या चित्रपटात करण्यात आले आहे. त्यातच भाऊचा स्वाग भारी हे गाणं चांगलं झालं असून प्रथमेश परबचा डान्स बघावासा वाटतो. प्रथमेश परब, पृथ्वी प्रताप, अंकिता लांडे पाटील, गणेश यादव या कलाकारांनी रंगलेला हा चित्रपटमध्ये यांच्या भूमिका बघावासा आणि मजेशीर आहेत. अंकिता लांडे पाटील पडद्यावर सहज सुंदर वावरली आहे. या चित्रपटमध्ये 8 गर्भवती कलाकारांचा अंदाज चांगल्या पद्धतीने दाखवण्यात आला आहे आणि सोबत विजय पटवर्धन आणि गणेश यादव यांची सरप्रायझिंग एंट्री दाखवण्यात आली आहे. सोबत कथेत पॉलिटिक्स आणि बिझनेस या विषयावर पण चर्चा केली आहे. शेवटी इतकंच म्हणेल, सरोगसी याबाबत चित्रपटाच्या कथानकाची मांडणी म्हणावी तशी झालेली नाही. चित्रपटाच्या पटकथेवर अधिक चांगले काम होणे आवश्यक होते, ते झालेले दिसत नाही. तरीसुद्धा प्रथमेश परब आणि पृथ्वी प्रताप आणि अंकिता लांडे पाटील यांची विनोदी अभिनय आणि कॉमेडी पाहायचा असेल तर चित्रपट फुल टू टाइमपास आहे. दिग्दर्शक मोहसिन खान यांनी एका नाजूक आणि संवेदनशील व सामाजिक विषयावरील हा चित्रपट मांडला आहे. समाज प्रबोधनात्मक असा हा चित्रपट आहे. या चित्रपटाला 8.1 IMDb rating मिळालेली आहे आणि मी याला 7.5 IMDb rating देणार. तर मित्रांनो, या चित्रपटाबद्दल तुमचे मत कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.